हाय यूट्यूब फॅमिली, आज मी कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहे. कशा बनवणार तुम्हाला दाखवते. इथे कोथिंबीर कापून धुवून घेतलेली आहे. याच्यात जिरे, मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. ते आता मी वाटून घेणार आहे. आपलं वाटण झालेलं आहे. तर आता आपण पुढची रेसिपी चालू करू, तुम्हाला दाखवते. मग आधी कोथिंबीर टाकून घेऊ धुतलेली.
कोथिंबीर नाही टाकायची बाई, आधी वरून टाकायची. सगळं टाक.
टाकली आहे मिरची वाटून टाकली आहे. ह्याच्यात गव्हाचं पीठ, बाजरीचं, ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ आहे, तर ते आपण ह्याच्यात टाकून घेऊ. लाल तिखट, चवीनुसार चवीनुसार थोडं मीठ टाकू. मिक्स करून घेऊ. मिक्स केलं तुम्हाला परत दाखवते. शकता आपलं कोथिंबीरच्या वड्याचं पीठ चांगलं असं निबर निबर झालं आहे. अजून आपण त्याला मळून घेऊ. बघू शकता आपलं कोथिंबीरचं वड्याचं पीठ चांगलं मळून झालं आहे. आपण ते आता उकडायला टाकू. त्याचे छोटे छोटे बारीक वड्या करू आणि ते उकडायला टाकू. अशा वड्या कोथिंबीरच्या वड्याच्या मी अशा वड्या केल्यात. आता याला तेल लावलं आहे आणि इकडं आपलं पाणी उकळलं. पाणी उकळलं का ते चा हे वड्या त्याच्यात टाकून चाळणीवर उकडायला ठेवायच्या. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे याच्यावर ठेवू. आपण त्याच्यावर आपण झाकण ठेवू. उकडला का तुम्हाला परत दाखवते. बघू शकता आपल्या वड्या उकडून झाल्या आणि आता त्या तळायच्या. आता एक कढईमध्ये तेल टाकते. तर तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यात ह्या वड्या टाकू. चांगल्या अशा लालसर तळून घ्यायच्या. आपल्या वड्या तळून रेडी झालेल्या आहेत. बघू शकता मस्त अशा. तर खाल्ल्यावर नक्की सांगू कशा झाल्या. बाय.